या कार्यक्रमाला मला बोलून जे मला मान सन्मान दिलाय त्याबद्दल मी मान्य राहुल बोंद्रेजींचा आभार व्यक्त करतो. बघा, मी मान्य राहुल बोंद्रेजीचे प्रचारार्थ मी आज चिखलीमध्ये आलेलो आहे. माझ्यानंतर बरेच मान्यवर बोलणार आहेत, तर मी माझं भाषण किंवा माझं जे प्रबोधन आहे मी थोडक्यात मांडणार आहे. बघा, हिंदू भगवद्गीतेवर चालतो, मुस्लिम कुराणावर चालतो, पण हा जो भारत देश आहे ना, हा माझ्या बापाने लिहिलेल्या संविधानावर चालतो. बघा, काही लोक संविधानाच्या पाठी हात धुवून लागलेले आहेत. भर मोठ्या सभेत ते भाष्य करत आहेत की आम्ही संविधान हटवू. बघा, हे जे संविधान आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं आहे. हे जे संविधान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचे निर्माता आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाला आपला मुलगा मानायचे आणि त्यांना वाचवण्यासाठी माननीय राहुल बोंद्रेजी आपल्या चिखलीत सर्वात प्रथम पुढे येत आहे. बघा, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाला आपला मुलगा मानायचे त्याला वाचवण्यासाठी माननीय राहुल बोंद्रेजी पुढे येत आहे. तर मी सगळ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायीला, बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या वर्गाला मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही चिखलीमध्ये माननीय राहुल बोंद्रेजींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे. आणि मी त्यांनाच नाही तर सगळ्या चिखलीवासियांना आव्हान करू इच्छितो की तुम्ही सगळे पण माननीय राहुल बोंद्रेजींच्या पाठी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे. कारण संविधान हे फक्त SC कास्टच्या लोकांचं नाही, पण ते भारतातल्या सर्व नागरिकांचं आहे आणि त्याला वाचवण्याचं काम भारतातल्या सर्व नागरिकांनी केलं पाहिजे. कारण हे संविधान जे आहे हे आपल्या संरक्षण कवच आहे. बघा, मी माननीय राहुल बोंद्रेजींना म्हणतो की जर ते संविधान वाचवण्याचं भाष्य करत असतील तर जेवणार एका ताटात. आणि बीजेपी वाल्यांना सांगू इच्छितो, जर तुम्ही मनात विचार आणत असाल संविधान हटवण्याचं तर तुमचे विचार नेऊन फेकणार कसाऱ्याच्या घाटात. हे बीजेपी वाले लोक खूप जोमात आहेत. भर सभेत म्हणतात आहे की संविधान हटवू. तुम्हाला सांगू इच्छितो, आमच्या जयभीमवाल्यांच्या नादी लागू नका. जर आम्ही जोमात आलो ना तर तुम्ही कोमात जाल, लक्ष असू द्या.
मी त्या दिवशी एक माननीय राहुल बोंद्रेजींच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनात गेलो होतो. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनासाठी गेलो होतो, तर तिकडे माझ्या नजरेस आलं की तिकडे मुस्लिम बांधव खूप प्रमाणात होते. मी मुस्लिम बांधवांना सांगू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पुस्तकात लिहिलेलं आहे की मी मुस्लिम बांधवांचा खूप ऋणी आहे. तुम्हाला माहिती आहे हे का लिहिलेलं आहे? बघा, मुस्लिम बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या काळात निवडून विधानसभेवर पाठवलं होतं, म्हणून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुस्लिम बांधवांचे ऋणी आहेत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान धोक्यात आलेलं आहे, म्हणून मी परत एकदा तुम्हाला विनंती करतो हात जोडून की तुम्ही सगळे माननीय राहुल बोंद्रेजींच्या पाठीशी आले पाहिजेत, कारण ते संविधानाचं रक्षण करण्यासाठी पुढे आलेली व्यक्ती आहे तुमच्या चिखलीमधून. आज एकदा मी परत तुमची वेळ आलेली आहे की तुम्ही संविधानाचं रक्षण करू शकता आणि माननीय राहुल बोंद्रेजींना विधानसभेत पाठवून त्यांना आपण सांगू इच्छितो की तुम्ही आमच्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी विधानसभेत जावं. बघा, 2020 साली लॉकडाऊन घोषित झाला मार्चच्या महिन्यात 20 तारखेला, 20-23 तारखेला, आणि थोड्या दिवसातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येणार होती 14 एप्रिलला. तर जयंती येण्यापूर्वी मला माझ्या मित्रांचा फोन आला की सोशल नेटवर्किंग साईटवरती महापुरुषांची महाप्रतियोगिता चालू आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दुसऱ्या क्रमांकावर आहेत, तर आम्ही सगळे मित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमचं बहुमूल्य मत देऊन त्यांना एक नंबरवर आणण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मी माझ्या मित्राला सांगितलं, अरे तू, मी आणि अन्य कोई भारतीय ची एवढी लायकी नाहीये की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक नंबरवर आणू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक नंबर होते, आहेत आणि राहणार. बघा, मी तुमचा जास्ती वेळ न घेता मी राहुल बोंद्रेजींना सांगतो, झाकी तो अभी बाकी है आणि विजयाचं कुंकू तुमच्या माथ्यावर लावण्याचं फक्त बाकी आहे, आणि ते येत्या 21 तारखेला, येत्या 23 तारखेला होईल. मी एवढंच बोलून थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.